इयत्ता सातवी, विषय सामान्य विज्ञान, पाठ बारावा, मानवी स्नायू व पचनसंस्था. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा. अ. पचनाची क्रिया मुखापासून सुरू होते. आ. पापण्यांमध्ये टिंबटिंब प्रकारचे स्नायू असतात. पापण्यांमध्ये अनैच्छिक प्रकारचे स्नायू असतात. ई. स्नायू संस्थेचे हे कार्य नाही. स्नायू संस्थेचे रक्तपेशी बनवणे हे कार्य नाही. ई. हृदयाचे स्नायू टिंबटिंब हे असतात. हृदयाचे स्नायू हृदस्नायू हे असतात. उ. बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे टिंबटिंबचे कार्य आहे. बारीक झालेले अन्न पुढे ढकलणे हे ग्रासनलिकेचे कार्य आहे. प्रश्न दुसरा, सांगा माझी जोडी कोणाशी? अ गट, ब गट. हृदस्नायू स्नायूंमुळेच होतात. पेप्सिन, पेटके येणे, अस्थिस्नायू. ब गट नेहमी जोडीने कार्य करतात. आम्ही कधीच थकत नाही. स्नायूंचे अनियंत्रित व वेदनांमुळे आकुंचन, जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली, जाठर रसातील विकर. हृदस्नायू आम्ही कधीच थकत नाही. स्नायूंमुळेच होतात. जबड्याच्या चघळण्याच्या हालचाली, पेप्सिन, जाठर रसातील विकर, पेटके येणे, स्नायूंचे अनियंत्रित व वेदनांमुळे आकुंचन, अस्थिस्नायू नेहमी जोडीने कार्य करतात. प्रश्न तिसरा, खोटे कोण बोलतोय? अवयव, विधान, उत्तर.
जीभ. विधान: माझ्यातील रुचिकलिका फक्त गोड ओळखतात. उत्तर: जीभ खोटे बोलते. जीभ सर्व चवी ओळखू शकते. यकृत. मी शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी आहे. यकृत खरे बोलते. मोठे आतडे. माझी लांबी सात दशांश चिन्ह पाच मीटर आहे. मोठे आतडे खोटे बोलते. त्याची लांबी एक दशांश चिन्ह पाच मीटर आहे. अपेंडिक्स. पचनाची क्रिया माझ्याशिवाय होऊच शकत नाही. अपेंडिक्स खोटे बोलतो. तो मानवी शरीरात कोणतेच कार्य करत नाही. फुफ्फुस. उत्सर्जनाच्या क्रियेत माझा महत्त्वाचा सहभाग असतो. फुफ्फुस खोटे बोलतो. त्याचाही उत्सर्जन क्रियेत सहभाग असतो, परंतु वृक्काइतका महत्त्वाचा नसतो. प्रश्न चौथा, कारणे लिहा. अ. जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. जठराच्या भित्तिकेत जाठर ग्रंथी असतात. त्या सौम्य हायड्रोक्लोरिक आम्ल तयार करतात. त्यामुळे जठरात आलेले अन्न आम्लधर्मी होते. आ. हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. हृदयाचे स्नायू आपल्या इच्छेनुसार कार्य करत नाहीत. ते मृदू प्रकारचे असून त्यांचे कार्य अविरतपणे चालू असते. म्हणून हृदयाच्या स्नायूंना अनैच्छिक स्नायू म्हणतात. ई. मादक पदार्थांचे सेवन करू नये. मादक पदार्थांच्या सेवनाने आरोग्याला मोठा धोका पोहोचू शकतो. तंबाखू, सिगारेट अशा पदार्थांचे व्यसन लागते. कॅन्सरसारख्या अत्यंत भयानक रोगांना ते आमंत्रण असते. शरीरातील विविध इंद्रिय संस्थांचे कार्य मादक पदार्थांमुळे बिघडू शकते. म्हणून मादक पदार्थांचे सेवन करू नये. ई. तुमच्या शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत. आपल्या आहाराच्या सवयी आणि व्यायामामुळे आपले स्नायू मजबूत आणि कार्यप्रवण होतात. ते जर व्यवस्थित नसले तर आपल्या शरीरात वेदना आणि व्याधी सुरू होतात. म्हणून शरीरातील स्नायू मजबूत व कार्यप्रवण हवेत.
प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. स्नायू मुख्यतः किती प्रकारचे असतात व कोणकोणते? स्नायू मुख्यतः तीन प्रकारचे असतात. एक. अस्थि स्नायू किंवा ऐच्छिक स्नायू. दोन. हृदयाचे स्नायू किंवा हृदस्नायू. तीन. मृदू स्नायू किंवा अनैच्छिक स्नायू. आ. आम्लपित्त का होते? त्याचा शरीरावर काय परिणाम होतो? आम्लपित्त होण्याची विविध कारणे आहेत, ती खालीलप्रमाणे. एक. पचावयास जड आणि शरीरात अवरोध करणारा आहार सेवन करणे. दोन. शिळे अन्न सेवन करणे किंवा कोणतेही अन्न दोन वेळा गरम करून खाणे. तीन. पूर्वीचे भोजन पचलेले नसताना जेवण करणे. चार. आंबट पदार्थांचे अधिक सेवन करणे. पाच. दिवसा जेवण करून लगेच झोपणे. आम्लपित्ताचे शरीरावर होणारे परिणाम पुढीलप्रमाणे. पोटात जळजळ होणे, तोंडात आंबट पाणी येणे, छातीत जळजळ होणे, डोके दुखणे, मळमळणे, उलटी होणे, अंगावर पुरळ येणे इत्यादी. ई. दातांचे प्रमुख प्रकार कोणते? त्यांचे कार्य काय आहे? पटाशीचे दात, सुळे, उपदाढा आणि दाढा हे दातांचे प्रमुख चार प्रकार आहेत. पटाशीच्या दातांनी तुकडा मोडता येतो किंवा एखादी वस्तू सोलता येते. सुळे शाकाहारी प्राण्यात आणि मानवात विषय वा विशेष वाढलेले नसतात. भक्ष्याची शिकार करायला सुळ्यांचा उपयोग होतो. उपदाढा आणि दाढा यांचा वापर चर्वण करायला होतो. प्रश्न सहावा, पचनसंस्थेची आकृती काढून आकृतीतील भागांना योग्य नावे द्या व अन्नपचनाची प्रक्रिया तुमच्या शब्दात लिहा. पचनसंस्थेची आकृती. आकृतीचे भाग: तोंड, ग ग्रसनी, यकृत, लहान आतडे, लाळ ग्रंथी, ग्रासिका, स्वादुपिंड, जठर, मोठे आतडे. अन्नपचनाची प्रक्रिया. एक. तोंड. अन्नपचनाची प्रक्रिया तोंडापासून सुरू होते. तोंडात अन्नाचा घास घेतल्यानंतर अन्न दातांच्या मदतीने बारीक केले जाते. अन्नात लाळ मिसळली जाते.
दोन. ग्रसनी. ग्रसनी म्हणजे घसा. या ठिकाणी अन्ननलिकेचे व श्वासनलिकेचे तोंड उघडते. तीन. ग्रासिका. ग्रासिका ही अन्ननलिकेचा पहिला भाग असून घशापासून जठरापर्यंत ही नळी असते. दातांनी चावून बारीक केलेले अन्न ग्रासिका जठराकडे घेऊन जाते. चार. जठर. जठर हा अन्ननलिकेचा पिशवीसारखा भाग आहे. जठरात अन्न घुसळले जाऊन त्यात जाठर रस मिसळला जातो. नंतर अन्नाचे हे पातळ मिश्रण लहान आतड्यात जाते. पाच. लहान आतडे. लहान आतड्यात अन्नामध्ये तीन पाचक रस मिसळतात. इथे अन्नाचे पचन व शोषण होऊन तयार झालेली पोषक द्रव्ये रक्तात मिसळली जातात. सहा. मोठे आतडे. मोठ्या आतड्यात पचलेल्या अन्नातील पाण्याचे शोषण होते. न पचलेले अन्न आणि पचलेल्या अन्नातील उर्वरित घन भाग मोठ्या आतड्यातून नंतर गुदद्वारामार्फत शरीराबाहेर टाकले जाते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.